The thirtieth of May, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज मी हे नागिनीचं पानाचं वेल लावल्याचं सार्थक झालं. म्हणजे आज ज्या गोष्टीसाठी वेल लावला होता ते आज गोष्ट मी फायनली केली. म्हणजे मंगल कलशासा कलशाला मला सारखंच पानं लागायचे नागिनीचे, त्यासाठी मी घरीच नागिनीचा पानाचं वेल लावायचं ठरवलं होतं. मग मी टबमध्ये लावला होता, पण मग टबमध्ये तो काही एवढा वाढतच नव्हता. आणि आता ना मग मी तो मागेच दोन तीन महिन्यापूर्वी खाली जमिनीत कंपाऊंडमध्ये एक फरशी काढली आणि तिथे लावला होता असं आळं करून. आणि आज फायनली त्याला भरपूर पानं आलेले आहेत ना सध्या. तर मग मी त्यातले पाच पानं काढून घेतले मंगल कलशसाठी. आणि जे काही खराब वगैरे पानं होते ना ते पण मी असे तोडून टाकले, कारण त्या सगळं पोषण त्यालाच जातं ना. मग ते खराब पानं, खराब झालेले पानं मग काढून टाकले ना तर मग चांगले पानं चांगले वाढतात त्यासाठी. आणि हे पानं ना म्हणजे लावल्यापासून जेवढे वाढले नव्हते ना तेवढे हे फक्त ह्या आठ पंधरा दिवसमध्ये कंटिन्यू पाऊस होता ना, त्या पावसाच्या पाण्याने तेवढे आता सध्या वाढलेले आहेत. असं म्हणतात ना, निसर्गाला निसर्गच लागतो. तर पावसाच्या पाण्याने खरंच म्हणजे झाडांवर वेलांवर खरंच फरक पडतो आणि म्हणजे चांगली वाढ होते त्यांची. त्या त्यामुळे नाही का असं म्हणतात पाऊस गरजेचा आहे. आपण आर्टिफिशियल म्हणजे वरच्यावर आपण किती पण पाणी दिलं ना त्यांना तरी पण त्यांना पावसाच्या पाण्याने जेवढा फरक पडतो ना तेवढा कोणत्याच ह्याने म्हणजे एखाद्या फर्टिलायझरने सुद्धा ते एवढं लवकर वाढत नाही तितके फक्त पावसाच्या पाण्याने वाढलेत. आणि हे मला स्वतःला आलेला अनुभव आहे त्यामुळे. आणि त्यानंतर मला ना आज शुक्रवार होता तर मंगल कलशचं पाणी पानं वगैरे चेंज करायचे होते, त्यासाठी खाली जाऊन पाने पानं वगैरे आणले आणि कलश आहे ना तो तो घासायला घेतला. तर आठ दिवस जरी ठेवलं ना तरी हे ते तांबं पितळ लगेचच त्यांचे कलर बदलतात, <laughs> म्हणजे त्याच्या जरा डार्क होतं. आणि त्या त्यामुळे ते जेव्हा जेव्हा पाणी बदलायचं असेल ना मग मी तेव्हा तेव्हा हे घासून घेत असते. आणि भैया पावडरनेच घासते, त्याने जरा लवकर निघतं. थोडंसं हाताला होतंच असं खरखरीत होतात हात त्याने, पण आता काय करणार, ऑप्शन नसल्यामुळे आपण त्यानेच घासावं लागतं. तर आता मी मस्त असा कलश घासून घेतला आहे तांब्याचा. आणि त्यानंतर मग मंगल कलश स्थापन करायचं आहे, त्यासाठी आपल्याला मी सगळं साहित्य जे काही लागणार आहे ना ते सुद्धा घेऊन ठेवलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर ना मी इथं स्वस्तिक बनवते कलशवर, म्हणजे जो तांब्याचा तांब्या आहे ना त्याच्यावरती. आणि स्वस्तिक बनवताना मी कायम सगळ्या बाजूने जे रेषा आहेत ना त्या आतल्या साईडला जातील अशा दिशेने काढते. असं म्हणतात की स्वस्तिक आतून मधून फुल्ली मारून बनवायचं नसतं, म्हणून मग हे अशा पद्धतीने स्वस्तिक बनवायचं. आणि त्यामध्ये चार डॉट पण द्यायचे आणि त्याच्या साईडला ना खालून वरती जाईल अशा पाच रेषा ओढायच्या पूर्ण कलशवर गोल ह्याच्यात, किंवा मग दोन्ही साईडने दोन दोन अशा ओढल्या तरी चालतात. तर या ठिकाणी ना मी आता कलशला रेषा ओढून घेते वरती आणि पाच रेषा ओढते आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि पूर्ण कलश मी या अगोदर भरपूर वेळा व्हिडिओ शेअर केलेला आहे, मंगल कलश कसा स्थापन करायचा किंवा मंगल कलशाची स्थापना कशी करायची किंवा त्यात काय काय टाकलं जातं किंवा को कोणत्या कलशाच्या कोणत्या भागात कोणत्या देवाचा वास असतो, हे सुद्धा मी या अगोदर भरपूर वेळा शे शेअर केलेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता. तर आता ना मी कलशमध्ये पाणी घातलं आहे आणि पाण्याची आपण गंगा माते समान मानून त्याची पूजा करायची असते. म्हणजे जसं की हळद कुंकू अक्षता टाकून पूजा करायची, त्यामध्ये सुपारी टाकायची, एक रुपयाचं नाणं टाकायचं आणि पाच विड्याची पानं किंवा आंब्याची पानं टाकले तरी चालतात. तर मला ना वेळेला जे अवेलेबल होतात मी ते पानं टाकत असते. आणि मला खरंच आज ख खूप आनंद होतो, ज्या गोष्टीसाठी मी खास ती पानांचा वेल लावला होता ती गोष्ट आज मला ते पानं त्या गोष्टीसाठी वापरायला मिळतात, ह्याचं मला खरंच खूप छान वाटतं आहे. आणि पानं पण खूप सुंदर अशी मोठी मोठी आली होती आणि असं मस्त कोवळे लुसलुशीत पानं होते आणि ते दिसायला पण इतके छान दिसत होते आणि हिरवागार रंग होता त्यांचा. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये जे काही नारळ आपण हे करायचं तर नारळ पण मी आज चेंज केलं. तर ते नारळ पण आपण ठेवायचं, म्हणजे शेंडीचा भाग वरती सॉरी खाली आणि ते छोटा भाग असतो ना शेंडीचा तो वरती, अशा पद्धतीने नारळ ठेवायचं. जसं की झाडावर कसं नारळ उगतं किंवा येतं तसं लटकतं नारळ ह्याच्यावरती ठेवायचं. आणि आता पूर्णपणे आपला कलश स्थाप स्थापन झालेला आहे. त्यानंतर भाग येतो तो शृंगाराचा. तर कलशाचा शृंगार कसा करायचा हे पूर्णपणे आपल्या हातात असतं की म्हणजे आपल्याला जशा पद्धतीने आवडतं आपण तशा पद्धतीने शृंगार करू शकतो. आणि तुम्हाला सांगू का, मेन म्हणजे कुलदेवीचा हा कलश असतो आणि कुलदेवी असो वाटली वा कोणती पण देवी असो, त्यांना ना म्हणजे देवीला ना शृंगार हा खूप प्रिय असतो. खूप म्हणजे खूप म्हणजे मेन सेवा जी आहे ना देवीची ती शृंगारातच आहे. त्यामुळे आपण आ सोळा अलंकार वगैरे हे असतं ना त्यामुळेच असतं सोळा अंग शृंगाराचं साहित्य हे देवीसाठी खूप प्रिय असतं. देवीला खूप आवडतं हळदी कुंकू मंगळसूत्र नथनी बांगड्या हे सगळं. आणि त्यामुळेच स्त्रीने पण हे सगळं कंटिन्यू घालावं असं आपल्या धर्मात आहे. तर त्यानंतर मग मी ना मळवट भरल्यासारखं म्हणजे असं मस्त आडवं कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर हळदी कुंकू पण लावून घेतलं कलशाला आणि कलशाची पूजा करून घेतली. तर कलश मी इथेच किचन ओट्यावरती स्थापन केला आणि तो नेम नेऊन मी ह्याच्यात काय म्हणतात देवघरात ठेवून दिला. कलश एका जागेवर ठे पूर्ण भरून दुसऱ्या जागेवर नेऊन ठेवला तरी चालतो, कारण आपण त्याच्याखाली तांदळाची डिश ठेवलेली आहे. नाहीतर जर तांदूळ असे सेप विदाऊट डिशचे ठेवले ना तर मग तो त्या जागच्या जागी स्थापन करावा लागतो. तर आता मस्त देवपूजा पण झाली, मस्त दिवाबत्तीचा वास मस्त सगळ्या घरभर दरवळत होता आणि खूप प्रसन्न वाटतं खरंच ना.
म्हणजे पूजा वगैरे केल्यावर असं काही देवाचं थोडंफार जरी केलं ना आपण मन प्रसन्न वाटतं आणि घरात पण भरपूर पॉझिटिव्हिटी येते आणि आपलं माइंड पण असं फ्रेश राहतं. त्यानंतर माझ्या तसं त्या मी तीन अध्याय अकरा माळीची सेवा चालूच आहे माझी, त्यामुळे मग आता मी ते पण वाचन करून घ्यावं म्हटलं पूजा झाल्या झाल्या लगेचच, म्हणजे कसं दिवसभर पण आपण मग फ्रेश राहतो. आणि एकदा वाचन झालं ना ते तीन अध्यायाचं मग दिवसभर टेन्शन पण नाही, नाहीतर मग संध्याकाळच्या वेळेलाच वाचावं लागतं डायरेक्ट दिवाबत्तीच्या टायमिंगला. तर माझे काल तीन अध्याय झाले होते, आज चौथा, पाचवा आणि सहावा असे परत तीन केले. त्यानंतर अकरा माळी जप केला आणि त्यानंतर लागले संध्याकाळच्या स्वयंपाकाला. तर आज ना सा स्वयंपाकात मी बनवत होते वडा सांबार बनवायचं होतं, त्यासाठी मी तीन प्रकारच्या डाळी इथे घेतलेल्या, जसं की तुरीची, मुगाची आणि मसुराची. तर ही सांबारसाठी डाळ मी घेतलेली आहे. त्यानंतर मग मी
ती डाळ कुकरला लावून दिली. कुकरच्या शिट्ट्या वगैरे झाल्या, डाळ छान शिजली. त्यानंतर मग मी पलीकडे कढई ठेवलेली आहे डाळीला फोडणी देण्यासाठी आणि लगेच अलीकडं मी तेलाची कढईसुद्धा ठेवली मेदूवडे तळून घेण्यासाठी. तर मला बनवायचा होता वडा सांबार ना, त्यासाठी मग मी म्हटलं मेदूवडे बनवावेत. त्यासाठी ना मी काय केलं, एक छोटी वाटी घेतली, वाटीला थोडंसं ना असं पाण्याचा हात लावला आणि त्याला ना मग त्याच्यावरती बॅटर टाकलं आणि मध्ये होल केलं आणि ते बॅटर मग असं सोडायचा प्रयत्न करते. तर आता तुम्हीच सांगा मला ते कितपत जमतंय. तर अशा पद्धतीने मी मेदूवडे केलेत आणि अजून मी दोन तीन प्रकार पुढे ट्राय केलेले आहेत, ते तुम्हाला <laughs> दिसतीलच. कारण माझं कसं आहे ना, मला काम पटापट पण लागतं आणि परफेक्ट पण लागतं आणि ते जर परफेक्ट येत नसेल ना तर मग मी त्याचा विषयच सोडून देते. तर साईडला मी सांबारचं मी तुम्हाला म्हटलेच आता फोडणी दिलेली आहे. तर अगोदर जिरे मोहरी तेलात छान तडतडून घेतले. तर मी ना शेंगदाण्याचं तेल वापरलं होतं ना, त्यामुळे त्याला थोडासा फेस आला होता तेलाला. तर नेमकं तेलाची पिशवी पण संपली होती ना, तर मग मी म्हटलं ठीक आहे सांबारला शेंगदाण्याचंच तेल वापरावं, हे तळलेलं नको म्हणून. तळलेलं तेलाचं कसं थोडंसं वास येईल असं मला वाटलं म्हणून. आणि इथे ना मग दोन वडे मी टाकले होते सुरुवातीला, ते पण तळून घेतले आणि इकडे फोडणीमध्ये मी कांदा छान परतवून घेते. तर त्यानंतर मग मी मला वाटलं ते प्रकार फसला, तर मग मी सरळ आपले भज्यासारखे टाकून दिले वडे आणि ते तळून घेते. तर ह्याच्यानंतर मी अजून दुसरं Meduvada प्र प्रकार ट्राय केला, तर तर तो जमला आहे का नाही ते पण मला नक्की सांगा. तर हे दोन तर तुम्हाला दिसत आहेत कसे जमलेत कसे नाही. त्यानंतर मी काही हाताने असे गोल गोल पण टाकून घेतले. आमचं पिल्लू तर त्याला लाडू लाडूच म्हणत होता. तर लेकरांनी तर फार मजा घेतली आणि त्यांना आवडलं पण फार आणि छान खाल्लं त्यांनी पण. तर मग लेकरांना पण ना कधी कधी अशा नवनवीन वस्तू असल्या ना तर बरं वाटतं आणि त्या ते बाहेर खातात ना ह्या गोष्टी, त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं की बाहेरचं चांगलं असतं, घरचं चांगलं नसतं. त्याच्यामुळं ना मी घरी कधी कधी बनवत असते असं. तर त्यांनी ना ते गोल गोल खाल्लेच नाही दोघांनी पण. त्यांना ना ते जे डोनटवाणी बनवले होते ना मी मेदूवडे, तर तेच खाल्ले. तर म्हणजे लेकरांना पण <laughs> आकार चव, टेस्ट सगळं सगळं मॅटर करतं लेकरांना पण. म्हणजे ते एवढे लहान असून त्यांना सगळं कळतं, काय चांगलं काय वाईट. तसं तर ते फक्त आकारात चेंज होते, टेस्ट वगैरे सगळं सारखं होतं, पण तरी पण बघा आता <laughs> सगळ्यांची मेंटॅलिटी वेगळी वेगळी असते. तर आता या ठिकाणी ना मी सेकंड पद्धत ट्राय ट्राय करते. तर ह्याच्यात तर खूप मजा आली आहो, तर मला खूप हसले ह्या गोष्टीवरून. मी काय केलं, चमच्याला पाण्यात बुडवलं. तर त्या ॲक्च्युली ते चमच्याला फक्त पाणी लावायला पाहिजे होतं आणि मग ते टाकायला पाहिजे होतं. तर ते पाण्यात बुडवलं तर इतकं त्याचा असं पाणी पडलं ना त्यामध्ये, तर खूप असं तेल उडालं. तर मलाच खूप भीती वाटली. मी त्या चमचा सोडून मागं <laughs> सरकले आणि त्याचा वडा पडला थोडाफार व्यवस्थित कसा बसा पडला, पण ते पाणी पडल्यामुळे मी खूप घाबरले आणि मी मागं सरकून दिलं, चमचा त्यात सोडून दिला. तर असं <laughs> जीवाला तर घाबरते, पण काही ना काही नवीन नवीन ट्राय करत असते. तर मी ह्या प्र पद्धतीने बरेचसे केले चमच्याच्या पद्धतीने वडे, आणि नंतर मग ती पण पद्धत मला बोर व्हायला लागलं, कारण ते मला व्यवस्थित पटापट होत नव्हतं. म्हणून मग मी काय केलं, सरळ आपले गोल गोल आपल्या भज्यासारखे क करून दिले. कारण मी म्हटलं जाऊ दे, कुठं आपल्याला त्याला प्रदर्शनाला ठेवायचं, आपल्यालाच खायचं आहे, त्याचा आकार कसा का असाना. तर आता मी ना ह्याच्यातून एक शिक घेतली. मी आता बाहेर बाजारात किंवा डीमार्टला वगैरे गेले ना, तर अगोदर मी ते मेदूवडा टाकायचं नसतं का तो साचा, तो आणणार, नाहीतर मग ऑनलाईन पण भेटतो शंभर दीडशे रुपयांमध्ये, तर तो मी घेणार मेदूवडे जर मला परत करायचे असतील तर. कारण हे ना खूप हेक्टिक झालं माझ्यासाठी, आणि म्हणजे मला ना थोडंसंच माझंच मला हे झालं की मला चक्क ही गोष्ट येत नाही आहे किंवा ज्याच्याने होत नाही आहे, मला कसं तरी वाटत होतं. मग नंतर सगळे मी भज्यांसारखे काढून घेतले, काही काही केले असे काही तसे, आणि मग मुलांनी तेच खाल्ले, जे होलवाले होते ना तेच त्यांना आवडले, त्यांनी तेच खाल्ले. पण सांबारची टेस्ट एक नंबर झाली होती ना, त्यामुळे त्याचा आकार कसा आहे शेवटी काय होणार आहे, तोडूनच ते पोटात जाणार आहे. तर जरा बऱ्यापैकी येत होते हे चमच्याचे पण. नंतर मी त्याला काय केलं, फक्त पाणी तसं बुडवायचे आणि त्याचं पाणी सगळं पुसून घ्यायचे आणि त्याच्यावरती ते बॅटर टाकून त्यामध्ये होल करायचे, म्हणजे ते जरा पाण्याचा कमी वापर केला ना मग ते कमी तडतडत होतं. तर अशा पद्धतीने छान असे मेदूवडे करून झालेले आहेत आपले इथं. तर आता मी तुम्हाला लास्टला दाखवते, कारण तुम्हाला पण भरपूर बोर झाला असेल हे पाहून पाहून. आणि तुमच्याकडे जर काही नवीन ट्रिक असेल हे मेदूवडे बनवण्याचे तर माझ्या मला नक्की सांगा की कसं बनवता तुम्ही वगैरे. तर मी तर हे दोन ट्रिक वापरल्या, एक थोडीशी झाली सक्सेस पण एवढी पण नाही, आणि बोर झालं म्हणजे मेन म्हणजे त्याला ना टाईम कन्झ्युमिंग भरपूर होतं, ते खूप टाईम गेला त्याला. चमच्याच्या ट्रिकने होत होतं, असं नाही की नाही, पण टाईमचं होतं मला थोडा प्रॉब्लेम, म्हणून मग मी शेवटी आपल्या हाताने गोल गोल करून घेतले.
आणि हे चमच्याचं काय व्हायचं ना की जो अगोदर सोडला तो अगोदर व्हायचा, असं एक सोबत नव्हते होत सगळे नाही का, म्हणून मग ते एक एक काढणं पण मला जरा थोडंसं अवघडच वाटलं. आणि मग म्हणून मी शेवटी काही असे केले, काही तसे केले. आणि हे बघा इथं खाली आहेत ते मेदूवड्याच्या आकारचे आणि काही हे असे भज्यासारखेच काढून घेतले. आणि मस्त सांबार पण साईडला छान उकळलं होतं, आंबट गोड सांबार सांबार केलं होतं मी चिंच गूळ वगैरे टाकून. आणि सांबारमध्ये एक महत्त्वाची आणि सिक्रेट ट्रिक ट्रिक अशी आहे जे मेदूवड्यासोबत किंवा ह्याच्यासोबत आपण जे काय म्हणतात साऊथ इंडियन डिशेससोबत जे सांबार खातो ना त्याच्यासोबत ना आपण त्याच्यात ना आपण हे थोडीशी हे टाकायचं शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट. तुम्ही बघा आमच्या इकडे ना एक कैलास उडपे म्हणून फेमस रेस्टॉरंट आहे, तिथे ना असं वडा सांबार असं बटाटा वडा सांबार वगैरे भेटतं ना, तर तिथं हे आहे, म्हणजे हे तिथं हे आवर्जून वापरतात, ते शेंगदाण्याचं ओबडधोबड कूट वापरतात आणि त्याने टेस्ट पण छान येते आणि एक टेक्स्चर असतं ना ते पण मस्त येतं. तर अशा पद्धतीने आम्ही वडा सांबारचं आज जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर मस्त केंद्रात आलो होतो सगळेजणच आम्ही, श्रद्धा, मी, श्रद्धाचा मुलगा, माझा मुलगा, आम्ही चौघं पण. आणि मस्त स्वामींचं दर्शन वगैरे केलं. थोडेसे पाय मोकळे होतील आणि जरा फ्रेश पण वाटेल, कारण आता पाऊस पडून गेला आहे ना, तर इतकं ऊन पडतं आहे सध्या. ऊन म्हणजे गरमी पडते, ऊन तर नॉर्मलच आहे पण गरमी खूप पडते. त्यामुळे ना मग घरात पण असं उलघाल होती आणि त्यात तिला तर दोन जीवाचे असल्यामुळं थोडं जास्तच होतं. तर त्यामुळे म्हटलं चला आपण थोडंसं ना फ्रेश हवेत जाऊन येऊया आणि मस्त स्वामींचं दर्शन वगैरे करून येऊयात. मस्त स्वामींचं दर्शन वगैरे झालं आणि तिथे आम्ही थोड्या वेळ ना बसलो होतो, असंच थोडंसं रिलॅक्स आणि निवांत वाटेल म्हणून.
वेगळाच किडा आहे बाई हा. मला आधी वाटलं काडीच, आणि काडी कस काय चलती काय माहिती. ते बघ ना काडी चलत्यासारखंच वाटतंय. मला आधी वाटलं काडीच आहे. बघ ना ते कसं आहे, वेगळाच, मी पहिल्यांदाच बघितलंय. पावसाळ्यात निघतातच किडे.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.